चांदूर रेल्वे येथे तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी बेसन भाकर खात काळी दिवाळी साजरी. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारविरोधात अनोखा निषेध नोंदवला आहे. चांदूर रेल्वे येथे तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी बेसन भाकर खात काळी दिवाळी साजरी केली. अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन, तूर पिकांचे मोठे नुकसान झाले असताना सरकारने जाहीर केलेली मदत तुटपुंजी असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सरकारकडून हेक्टरी सरसकट 50,000 रुपयाची मदत मिळावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. दिवाळीच्या सणात साऱ्यांकडे उत्साह असताना चांदूर रेल्वे तहसील कार्यालयासमोर शेतकरी मात्र पंगत बसवत ठेचा भाकर आणि कांदा खात सरकारचा निषेध करताना दिसले. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी प्रसारमाध्यम अशी बोलताना सरकारवर जोरदार टीका केली आहे.
आजची आमची ही काळी दिवाळी बेसन भाकर ठेचा, कारण आत्ताच आमच्या महिलांनी सांगितलं की गहू देत होते पहिले रेशनवर, ते आता ज्वारी देऊन राहिले. म्हणून शेतकऱ्यांना गव्हाची पोळी सुद्धा नशिबात नाही, मजुरांना गव्हाची पोळी नशिबात नाही. म्हणून आमच्या शेतकऱ्यांनी बेसन भाकर ठेचा खाऊन काळी दिवाळी तहसील ऑफिस समोर, SDO office समोर साजरी केलेली आहे. आमची मागणी हीच आहे की सरकारनं कबूल केल्याप्रमाणे हेक्टरी 50,000 रुपये मदत त्याच्या खात्यामध्ये टाकावी आणि त्याचा सातबारा कोरा करावा, एवढीच आमची मागणी आहे.